कराड तालुक्यातील ओगलेवाडी येथे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तिघांना सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन देशी बनावटीची पिस्टल, पाच मॅगझिन आणि तीन जिवंत काडतुसे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तन्वीर अली पटेल, राहणार वाघेरी, ओंकार रामचंद्र साळुंखे, राहणार ओगलेवाडी आणि जिशान समशुद्दीन मुलाणी, राहणार हजारमाची, तालुका कराड अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील ओगलेवाडी येथे तन्वीर पटेल, ओंकार साळुंके आणि जिशान मुलानी हे तिघे देशी बनावटीची पिस्टल घेऊन परिसरात वावरत असल्याची माहिती सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेला समजली. त्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे प्रकटीकरण शाखेने सोमवारी ओगलेवाडी येथे सापळा रचला. त्यावेळी तन्वीर पटेल, ओंकार साळुंके आणि जिशान मुलानी हे तिघे संशयास्पदरित्या फिरताना पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी त्यांना तिघांना अडवून झडती घेतली असता तिघांकडे दोन देशी बनावटीची पिस्टल, पाच मॅगझिन आणि तीन जिवंत काडतुसे असा मुद्देमाल सापडला. The best thing team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता: 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.